मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली लढाई म्हणजे गनिमी कावा. आणि गनिमी कावा म्हटल्यानंतर शिवाजी महाराज हे नाव डोळ्यासमोर येतं आणि शिवाजी महाराज म्हटल्यानंतर गनिमी कावा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांमध्ये झालेला एक छोटासा संवाद आपण आज पाहणार आहोत. तानाजी काका म्हणतात, महाराज, मुघलांची फौज पुन्हा आपल्याकडे येत आहे. हजारो सैनिक, तोफा, घोडदळे घेऊन आपल्याकडे येताना दिसत आहेत. त्यावर शिवाजी महाराज म्हणतात, तानाजी, मुघलांची ताकद सैन्यावर आहे. आपली ताकद हे धाडस, चातुर्य आणि गनिमी कावा आहे. त्यावर कृष्णाजी म्हणतात, राज, हे गनिमी कावा म्हणजे नेमकं काय असतं? त्यावर शिवाजी महाराज म्हणतात, गनिमी कावा म्हणजे शत्रूला चकवण्याचं यंत्र. आपण थेट समोरासमोर लढायचं नाही, तर जंगल, डोंगर, रात्रीचा अंधार वापरायचा. शत्रू विचार करतो आपण दूर आहोत, पण आपण त्याच्या छावणीमध्ये पोहोचतो. त्यावर बाजी काका म्हणतात, पण महाराज, शत्रू मोठा आहे, मग आपण हल्ला करून लगेच मागं का हटतो? त्यावर शिवाजी महाराज म्हणतात, कारण हे युद्ध फक्त तलवारीने जिंकलं जात नाही, ते चातुर्याने जिंकावे लागते. त्यावर तानाजी काका म्हणतात, खरं आहे महाराज, हेच तर आपलं खरं बळ आहे. त्यावर शिवाजी महाराज म्हणतात, आपण सिंह आहोत, शत्रूला आपल्या जंगलात खेचून आणायचं आणि मग असा हल्ला करायचा की त्यांनी कधी आपली आठवणही काढली नाही पाहिजे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.